मी ईश्वर, Sawantancho Balkrishna यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज एक दोन कामं होत, आज सुट्टीचो दिवस आपल्या. आज एक दोन कामं होत ती आपल्याक आज करूची होत. फिश टँक धुचो हा, वायट जरा दोन चार कपडे होत ते जरा मशीनला लावचे होत. त्यातलंच आपलं काय टाईम मिळलो की अकडे आत्तेकडे जाऊचा वगैरे हा, बघूया. तिची पण तब्येत काय बरी नाही हा, ती काय जरा वाईट जरा भेटून येईल. वाईट आपला थोडा काय टाईम बिम खंय गावलो अकडे तिकडे जरा फिटको जरा अकडे तिकडे जाऊ आपल्या. थोडासा पावसाचं वातावरण पण आहे बाहेर, तर बघूया आजची कामं करूया आपण. हे आमचा फिश टँक असा, जास्त मोठा नाही हा. त्यामध्ये दोन शार्क, दोन किसिंग फिश हा, एक ऑस्कर हा, तीन चिपको आहेत. आमच्या फिश टँकमध्ये दगडांपेक्षा गजरे जास्त आहेत. हे असं आमचं बारकोसो फिश टँक हा. जास्त मोठे असे नाही आहेत, बारकेच आहेत सगळे. हे बघा कसो पेवता कसो तो बघा, हे बघा मोठो हा तो एकच असो. हे बघा, हे बारको त्याच्यातलो दा लहानो हा, पण जरा काळो हा तो. साईज लय मोठी झालेली आहे त्याची. पहिलं लहान होतो, आता लय मोठो झालेलो हा तो. ह्यो ऑस्कर चार होते त्याच्यातले, त्याच्यातले मारले ना त्याने, तर रवलो आता एकच आहे त्याच्यातलो हा. भरपूर दिवस झाले पाणी चेंज केले नव्हते. म्हटलं आज सुट्टी आहे, म्हटला पाणी म्हटलं त्यांचं आधी चेंज करून टाकूया आधी. चला तर आता बकेटमध्ये आता घेतलं पाणी काढायला. हळूहळू एक एक मासो त्याच्यात टाकले बकेटमध्ये. ह्यो शेवटचं एक रवलो होतो, त्याका हातानंच उचलले त्या माश्याक आणि त्या बकेटमध्ये टाकलं. कसे पेवतात ते बघा. फिश टँकमध्ये नवीन पाणी टाकलं आहे, दगडी वगैरे चांगली धुतले म्हटलं व्यवस्थित, मिठान चांगली व्यवस्थित, आणि पाण्यात टाकून घेतले म्हटलं. हळूहळू थोडे थोडे आपले टाकले सगळे दगडी. सगळी दगडी टाकले वरसून म्हटलं, खंय काय रवला असत तर म्हटलं सगळी सेट करून ठेवले हातान. खंय काय रवला का बघले म्हटलं, खंय सेट बीट काय करूच रवलात काय दगडी बिगडी म्हटलं व्यवस्थित सगळी झालेली आहेत प्रॉपर एकदम. एक एक हळूहळू आता एक एक मासे सोडलेले आहेत त्याच्यामध्ये. एक शेवटचं त्याच्यात रवलो होतो टाकूचो. हे बघा कसं होतं बघा, खालसून कसं होतं बघा एकदम. हे बघा सगळी टाकले त्याच्यात.
फिश टँक धुवून झाला. मशीनला कपडे लावूचे वाईट ठेवलेले होते वाईट जराशे. मशीनला कपडे टाकलंय, बटन चालू केलंय. 11 ताकद गारा गारा आपली बटनात दाबलंय आणि बटन चालू केलंय. मशीन आपला काम करत होती. तितक्यात माका लागली चायची तलब. मग आपले चाय पेटवलंय आपलो गॅस. मस्तपैकी चाय चांगलं उकाळू दिलंय. मस्तपैकी चाय उकाडो चांगलो इलेलो हा. चायचो आनंद घेत मस्तपैकी सूर अशी पित होतोय. चला मंडळी, भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये.